राज्यात पुढील काही दिवस मुसळधार पावसाचा अंदाज, तसेच मच्छीमारांना किनारपट्टीपासून दूर राहण्याचाही देण्यात आला इशारा. पंजाबराव डख व तसेच भारतीय हवामान विभाग. फेंगल चक्रीवादळामुळे आतापर्यंत अनेक राज्यांना फटका बसला आहे. बंगालच्या उपसागरातून निर्माण झालेला फेंगल चक्रीवादळाने रौद्ररूप धारण केले आहे. त्यामुळे पुन्हा राज्यामध्ये पुढील काही दिवसांसाठी जोरदार पावसाची शक्यता होण्याची शक्यता आहे. देशात केरळमध्ये दोन डिसेंबरसाठी हवामान विभागाकडून जोरदार पाऊस होण्याचाही अंदाज वर्तवण्यात आला आहे. उंच उंच लाटा उचलण्याचा आनंद अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. हवामान खात्याने मच्छीमारांना समुद्रकिनाऱ्यापासून दूर राहण्याचा इशारा दिला आहे. इतकंच नाही तर भूस्खलनाचाही धोका आहे. त्यामुळे स्थानिकांना सुरक्षित स्थानी राहण्याचा सल्लाही देण्यात आला आहे. तसेच हवामान खात्याने केरळ राज्यातील चार जिल्ह्यांसाठी अलर्ट जारी केला आहे. त्यानुसार येत्या तीन दिवसांमध्ये मुसळधार पावसाचीही शक्यता आहे. तसेच राज्यातील सिंधुदुर्गातील हवामान बदल, तसेच तळकोकणात पुढील चार ते पाच दिवसाचा पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. फेंगल चक्रीवादळामुळे सिंधुदुर्गातील वातावरणात बदल झाला आहे. हवामान खात्याने व तसेच पंजाबराव डख साहेब यांनी दिलेल्या माहितीनुसार तीन ते चार डिसेंबरसाठीही येलो अलर्ट जारी करण्यात आलेला आहे आहे पावसाचा अंदाजामुळे काजू किंवा आंबा बागायतदार चिंतित आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.